नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे आपले अमृत पॅटर्न शेती संशोधन चॅनलमध्ये. शेतकरी मित्रांनो, तुम्ही जर या चॅनलला नवीन असणार तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, जेणेकरून इतर शेतकऱ्यांना देखील अमृत पॅटर्न पद्धतीचा लाभ होईल. तसेच सबस्क्राईब करायला नक्कीच विसरू नका, कारण तुम्हाला प्रत्येक पिकाची माहिती व्हिडिओद्वारे प्राप्त होईल. त्यासाठी सबस्क्राईब करणं आवश्यक आहे. तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही आजच्या व्हिडिओमध्ये बघत आहात की काही लेबर मल्चिंग पसरवत आहे शेतामध्ये. तर मल्चिंग पसरवण्याची ही जी पूर्वतयारी आहे ही टरबूज पिकासाठी आहे. तर मुक्ताईनगर तालुक्यातील जळगाव जिल्ह्यातील एक 22 वर्षाचा युवा शेतकरी अमृत पॅटर्न पद्धतीने टरबूज पिकाची लागवड मल्चिंगवर करत आहे. तर ही मल्चिंगची पूर्वतयारी चालू आहे, मल्चिंग पसरवण्याची. तर त्या आधीची ही एक छोटीशी स्किप आहे. तर शेतकरी मित्रांनो, ह्या टरबूज लागवडीचं जे अंतर आहे या शेतकऱ्याने अमृत पॅटर्न पद्धतीने 5 बाय 7 बाय 1 असे घेतलेले आहे. तसेच एक महिन्यानंतर ह्या प्लॉटचे व्हिडिओ आपल्याला ह्या चॅनलवर नक्कीच बघायला मिळतील. तर 22 वर्षाचा युवा शेतकरी अमृत पॅटर्न पद्धतीने लागवड करून प्लॉट डेव्हलप करू शकतो, तर तुम्ही का नाही करू शकत? तर शेतकरी मित्रांनो, त्यासाठी नक्कीच फॉलो करा अमृत पॅटर्न. तर तसेच कमी खर्चात जास्तीत जास्त उत्पादन मिळवण्यासाठी प्ले स्टोअरला जा, प्ले स्टोअरवरून अमृत पॅटर्न शेती ॲप नक्की डाउनलोड करा, कारण अमृत पॅटर्न ॲपमध्ये प्रत्येक पिकाची माहिती सविस्तर आणि सोप्या भाषेमध्ये दिलेली आहे. इतर शेतकरी कमी खर्चामध्ये जास्तीत जास्त उत्पादन घेण्याचा लाभ घेत आहे, तर तुम्ही पण नक्कीच घ्या. धन्यवाद.